जर विश्लेषण केलं तर कार्यरूप जगताचा तसा निराश होतो. कारणरूप जगताचं जर विश्लेषण केलं, जर निरीक्षण केलं, जर जागृती करीत गेलो तर कारणाचा निराश होतो. काही बी पाहत मी, काही बी पाहते तिथं जेथे तेच नाही झाले झाडा घेतला विठ्ठले, झाडा घेता आला पाहिजे. तिथं तेच नाही लक्षात येते. त्याचे पापुद्रे काढल्यावर पापुद्रे काढण्याची कला आली पाहिजे. पापुद्रे काढण्याची कला येणं म्हणजे परमार्थ आहे, त्याला विवेक म्हणावं. पापुद्रे काढण्याची कला आली पाहिजे. घर घर नाही पापुद्रे काढल्यावर, ध्यानात घ्या. शरीर शरीर नाही पापुद्रे काढल्यावर, मन मन नाही पापुद्रे काढल्यावर. संस्काराची पापुद्रे काढता आली तर मन मन नाही, अवयवाची पापुद्रे काढता आली तर शरीर शरीर नाही, आणि नामारूपाची पापुद्रे काढता आली तर जग जग नाही. ही गोष्ट पापुद्रे काढता आली पाहिजे, पापुद्रे कळाली पाहिजे आणि काढता आली पाहिजे. निपळा होतो, निपळा सर्व प्रपंचाचा निराश होत असतो. निराशच व्हावा. गोबी म्हणून काही राहत नसते पानं काढल्यावर, खांब म्हणून काही राहत नसते केळीचा सालटे काढल्यावर, सोपटे काढल्यावर. तसा सर्व प्रपंच खांबासारखा आहे, दिसतो जबरदस्त जबरदस्त नाही दिसतो. पाहायला काय लागलं, कागदी कागदी इमारत आहे, त्याचा एक एक कागद काढला तर ते नाही हे लक्षात येईल. पत्त्याची बिल्डिंग आहे, पत्त्याचा मनोरा आहे. त्याप्रमाणेच हा प्रपंच म्हणून याचा जर निफळा केला तर अंगाचा निफळा होतो, म्हणून जगाच्या अंगाचा निफळा होतो, जीवपणाचा निफळा होतो, निफळा होतो. म्हणून याचा जसा निफळा होतो, आणि याचा निफळा होणं म्हणजे व्यवहाराचा निफळा होणं. निफळा शब्दाचा अर्थ निराश, सगळा शब्दाचा अर्थ ठोकळा, ठोसपणा. दिसतो भिंगाचा ठोसपणा, अभ्रकाचा ठोसपणा, पण पापुद्रियाचा पुंज वेगळा करीत गेले की त्याच्या अंगाचा निफळा होतो, निराश होतो. खांब केळीचा जबरदस्त दिसतो, पण त्याच्या पापुद्र्याचा निफळा करीत गेलं तर त्याचा अंगच राहत नाही, निराश होतो. त्याचप्रमाणे अहम निबर घट्ट दिसतो अहम, पण अहम म्हणून काही नाही. कोहम कोहम विचारित चला, अहम राम नावाची वस्तूच नाही. अहम म्हणायला अहमच नाही कुठं. कुठे अहम म्हणले की अहम गोर. अरे कुठे गोरा? कातड काढवडच, चर्म काढलं तर कुठं गोर आहे? चर्म गोर आहे का तू गोरा आहे? चर्म काळ आहे का तू काळा आहे? काळा आहे. वरची कातडी काढ, सोपटी काढता आली पाहिजे. मग आमच्या ठिकाणी काळीपणा कुठे आहे? कातडीच्या ठिकाणी दिसायलाय. आमच्या ठिकाणी स्थूलपणा क्रश्यपणा कुठे? मासाच्या ठिकाणी दिसायलाय. आमच्या ठिकाणी उंचपणा ठेंगणेपणा कुठे? हाडाच्या ठिकाणी दिसायलाय. ह्याला पुढं आमच्या ठिकाणी कर्तेपणा कुठे? कर्मेंद्रिय आणि प्राणाच्या ठिकाणी दिसायलाय. आमच्या ठिकाणी भोगतेपणा कुठे? ज्ञान इंद्रिय आणि मनाच्या ठिकाणी दिसायलाय. कुठे कर्तेपणा भोगतेपणा? आमच्या ठिकाणी ते नाहीच. जे स्थितीत नाही तिथं सर्व दिसतो होतं, तिथं नाही. ते पापुद्र्यामुळे दिसते. पापुद्री दुसरी ती काढता येते, ती चिटकिता येते, काढता येते, लावता येते, काढता येते. आणि स्वरूपानं नाही तर. म्हणून आमच्या ठिकाणी जे जे दिसायले ते तिथं नाहीच. जीवाच्या ठिकाणी जे जे भासायले ते तिथं नाहीच. जेथे तेच नाही झाली. पण झाडा घेता आला पाहिजे. झाडा घेतला की जीव नाहीच, अहम नाहीच. झाडा घेतला की जीवच नाही, ते जग कशाचं घेऊन बसले, जग नाहीच, द्वैत नाहीच, व्यवहार नाहीच, अव्यवहार येते सर्व. सर्व आपलंच राज्य आहे, सर्व अव्यवहार येते, सर्व अद्वैतच आहे, सर्व असंगच आहे, सर्व सर्व सचितानंदच आहे, काहीच नाही दुसरं. जग नावाचा पदार्थच नाही, जीव नावाचा पदार्थच नाही, व्यवहार नावाचा पदार्थच नाही, व्यवहारच नाही, लटिका व्यवहार. मग दिसतं काय मला लटक येते, अवघी लटकी ही माया. नसून दिसायला म्हणून माया म्हणायचं, म्हणून भ्रम म्हणायचं, म्हणून अध्यास म्हणायचं त्याला. ते सिद्ध होऊ नाही दिसा म्हणून अध्यास आहे. त्याची सिद्धी होत नाही, विवेकानं त्याची सिद्धी होत नाही. जे विवेकाचे नाम नसाय, जे होय ना न होय, म्हणून तर असिद्ध आहे, म्हणून तर अध्यास आहे, म्हणून कारणाध्यास आहे, कार्याध्यास अध्यास आहे. म्हणून ज्याप्रमाणे अभ्रकावरील पापुद्रे वेगवेगळे काढले तर शेवटी अभ्रकच राहत नाही, तसे सगळे माईक पदार्थ वेगवेगळे काढले तर त्या वस्तू सविशेषता राहत नाही. म्हणून ही सविशेषता दिसते ना की सर्व मायावी.
सर्व मायावी. ज्या साधारणता दिसते ना तर सर्व मायावी साधारणताच खरी. जे विशेष दिसते ते सर्व मायावी सामान्यच खरे. ध्यानात घ्या, तर विशेषताच राहत नाही. याच्यासाठी एक दृष्टांत, ह्या दृष्टांताला लागून घेऊ आपण. की निखारा आहे, अग्नीचा निखारा पेटलेला आहे, कोळ, त्याला आपण इंगळ म्हणतो. निखारा इंगळ. पण इंगळामध्ये स्फुल्लिंगाचं असते, सर्व स्फुल्लिंग मिळून इंगळ झालेला असतो आहे काय. म्हणून इंगळाला जर आपण रगडलं तर स्फुल्लिंग दिसतात त्याच्यात. इंगळाला जर डिवचलं दुसऱ्या एखाद्या लोखंडी सळईनं काडीनं तर स्फुल्लिंग निघतात त्याच्यातून, कण कण निघतात. एरी तरी काय असतात, कोळशाचे एकत्र कणाच्या संघाताला इंगळ म्हणते. कार्बनचे कण आहेत त्याच्यात आणि ते अग्नीने पेटलेली आहेत म्हणून इंगळ म्हणायचं त्याला. अग्नी त्याच्यातून निघून गेला की कोळसा म्हणायचं. अग्नी लागला नाही तर त्याला लाकूड म्हणायचं. लाकूड कार्बनचे कण आहेत. वनस्पतीनं कार्बन डायऑक्साईड श्वसन करून एकत्रित केलेलं ते संघटन आहे. पानातून कार्बन डायऑक्साईड श्वसन झालेलं आहे. कार्बनचंच रूप आहे लाकूड म्हणजे. आणि ते कार्बनचं रूप पेटलं त्याला इंगळ म्हणायली तुम्ही, निखारा म्हणायली. आणि त्याला डिवसलं तर त्याच्यातली कार्बनचे कण वेगवेगळे झाले, त्याला स्फुल्लिंग म्हणाले. स्फुल्लिंग कशाला म्हणा? स्फुल्लिंग म्हणजे कार्बनचा कण आहे आणि तो पेटलेला आहे. कार्बनचे अणुरेणू पेटणं, ते एकत्रित संघटन दिसणं, त्याला निखारा इंगळ म्हणतो आपण. आणि ते खुले खुले होणं कार्बनचे कण, त्याला स्फुल्लिंग म्हणतो. स्फुल्लिंगामध्ये बी दोन आहेत, अग्नी आणि कार्बनचं अणू. ध्यानात घ्या. आणि ते सर्व स्फुल्लिंग एकत्र मिळून निखारा दिसायला. आणि जर डिवचू डिवचू स्फुल्लिंग स्फुल्लिंग तुम्ही काढली की काढा वरती वरची पापुद्री निखाऱ्याची. निखाऱ्याची जर सर्व पापुद्री काढली तर स्फुल्लिंग म्हणून काही वस्तूच नाही तिथं. स्फुल्लिंग म्हणून वस्तू नाही तिथं. अपघातासारखंच झाला, निराश होतो. जसा भिंगाची चढळा पदराचा पुंज वेगळा, तसा निखाऱ्याची चढळा कणांचा पुंज वेगळा. करिता जायचा निफळा अंगाचा होय निखाऱ्याच्या पानगोबीच्या केळीच्या खांबाच्या.
अभ्रकाच्या, तशा जगाच्या अहंकाराच्या, जीवपणाच्या जर पदराचा पुंज वेगळा वेगळा करीत गेले तर अंगाचा निफळा होतो. अंगाचा निफळा होणं म्हणजे अद्वैत उर्वरित राहणं, निर्विशेष उर्वरित राहणं, सामान्य म्हणजेच मोक्ष होणे, म्हणजेच अमृत अनुभवापर्यंत जाणे. हे मृत अनुभव एक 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 बाजूला केला तर खाली अमृत अनुभव राहतो. तो स्वरूपानच अनुभव आहे. अनुभव घ्यायचा नाही ना अनुभव द्यायचा नाही, घेणं देणं नाही तिथं अनुभवाचा. अनुभव अनुभव रूपता आहे ती, अनुभवाचा विषय नाही, अनुभवाचा आश्रय नाही ना अनुभव नाही, म्हणून त्याला अमृत अनुभव म्हणा. मृत अनुभवात तीन असते, अनुभवे, अनुभवी आणि अनुभव. ही मृत आहेत. अमृत अनुभवात तीन नाहीत, अमृत अनुभवात तीन नाहीत. म्हणून निफळा ह्या प्रपंचाचा निफळा झाल्यावर जे उर्वरित उरते ते अमृत अनुभव आहे, ते अमृत आहे, ते अनुभव अमृत आहे. म्हणून ते निरपेक्ष आहे, त्याला कशाची अपेक्षा नाही, ते नुसतं आहे, म्हणून तिथं दुसरं काहीच चालत नाही असं महाराज सांगायलेत आपल्याला. कागजबजीला उभा पांघुरणे केळीचा गाभा, सांडी ते वेळी उभा कैसा किजी. एवढच्या ओळीतला औषध घेऊ आपण थोडा, की <clears throat> अभ्रकाला जसा गाभा नसतो तसा परमात्मा निर्विशेष आहे. किंवा अभ्रकाच्या पापुद्र्याचा समुदाय वेगळा केला असता त्याच्या अंगाचा नाश होतो. नाश होतो म्हणजे काहीच उरत नाही असं नाही. जर नाश होतो म्हणल्यावर शून्यवादी तसा विनाश होत नाही, तर सविशेषता जाती निर्विशेषता राहत उरत असते, त्याला नाश होतो म्हणा. म्हणजे अंगाचा <clears throat> विशेष रूपाचा नाश होतो आणि सामान्य उरतय, उरला तो अवघा हरी, त्याला त्याप्रमाणे. म्हणून निखाऱ्यातील कोळशातील जर कणे बाजूला काढून टाकीत गेलं तर खाली सर्व निखारे ते कण बाजूला गेल्यावर, स्फुल्लिंग बाजूला गेल्यावर जसा शेवटी निर्विशेष अग्नी शिल्लक अवशिष्ट उरत असतो, त्याप्रमाणे हे यज्ञावशिष्ट, हे बोधावशिष्ट, हे अनुभवाशिष्ट, हे त्रिपुटी अवशिष्ट, हे 5 3 2 अवशिष्ट शिल्लक उरत असत. म्हणून ते कसं आहे तर त्याला दुसरा दृष्टांत दिला केळीच्या खांबाचा, की केळीचा खांब जर आपल्यावर लय पांघुर्ण झाली म्हणून त्रस्त झाला आणि त्यानं जर पांघुर्ण काढून टाकायचे प्रयत्न केले, ते जर पांघुर्ण खाली बाजूला फेकून देऊ लागला तर त्याला उभा राहूनच फेकायला ना तो केळीचा खांब उभा आहे, आणि त्यानं आपल्या अंगावरले सोपट फेकून द्यायला सुरुवात केली, टाकून द्यायला, फेकायला लागला बाजूला, तो झटकून द्यायला लागला. मग उभा आहे, सर्व पांघरुण त्यानं काढून टाकली कपटाची, तर मग तो उभाच राहील का? का आडवा होईल का खाली बसल? उभा राहून तो टाकून द्यायला, कारण बसून आणि झोपून टाकून देत नाही, काही फेकून देता येत नाही. उभा राहून फेकून द्यायला, टाकून द्यायला, लोटून लावायला लागला. तर शेवटचा पापुद्रा लोटून लावल्यावर तो उभा आहे का? उभा असण्यात संकुचितपणा आहे, ध्यानात घ्या. उभा म्हणण्यात कपट उभे आहेत, सोपटे उभे आहेत, आणि जे जे उभे होते ते टाकून दिल्यास त्याचा उभेपणा गेला. उभेपणाची जी सीमा आहे, जो आकारमान आहे, जी संकुचितपणा आहे, तो राहिला नाही, तो व्यापक झाला. गाभा व्यापक झाला. केळीचा खांब, केळीचा गाभा आहे, केळीच्या खांबातला गाभा आहे, तो व्यापक. पण आता व्यापक झाला का पहिलाच व्यापक होता? पहिलाच व्यापक होता. केळीचा खांब म्हणजे आतली पोकळी, आतला आकाश, केळीच्या खांबातला आकाश, तो केळीचा गर्भ आहे, केळीचा खांब आहे, तो गाभा. आणि तो उभा वाटतो तो कपटामुळं, स्वप्टामुळं. तो उभा नाही, तो आडवा नाही, तो उभा नाही, तो बसलेला नाही, तो आकाशाची नेहमीच आहे. पण त्याच्या व्यापकतेचं अज्ञान ह्या स्वल्पटामुळं, ह्या कपटामुळे, ह्या स्वप्ट्यामुळे असते. मग स्वप्टाचा जर निराश झाला तर त्याच्या व्यापकतेचा निश्चय होतो, त्याच्या व्यापकतेचा निश्चय. त्याच्या उभा नाही, आडवा नाही, बसलेला नाही, त्या सर्व अनेक ऑप्शनचा निश्चय होतो, निश्चय होतो, दृढता येते, परिपक्वता येते त्या ज्ञानात. तो आधी असा भासमान उभाच वाटतो, कपटाला धरून उभा वाटतो, कपटाला धरून रंगीत वाटतो, रूपवान वाटतो, वजनदार वाटतो. त्याला वजन नाही, त्याला रूप नाही, त्याला उभेपणा नाही.
कारण हे कोणचेच गुण, कोणचे धर्म, कोणचेच आरोप त्याच्यावर सिद्ध होत नाहीत कपट काढल्यावर. तसाच जन्मणारा, मरणारा, काळा गोरा, कर्ता भोगता, जाग्रत, स्वप्नस्थ, प्राज्ञ, हे कुठलेच आरोप, ज्ञानी अज्ञानी, बंध मुक्त, सुखी दुखी, हे कुठलेच आरोप स्वरूपाच्या ठिकाणी सिद्ध होत नाहीत. आणि त्याचा अनुभव, त्याचा बोध, त्याची लक्षणा काही त्याच्याबद्दल म्हणता येत नाही. त्याची प्रामाण्यता, त्याची प्रमा काहीच मानता येत नाही. म्हणून त्याची प्रमा नाही का त्याच्या ठिकाणी भ्रमा नाही, त्याचा अनुभव नाही, त्याचा अनानुभव बी नाही, त्याचा बोध नाही, त्याचा अबोध नाही, त्याचं अज्ञान नाही, त्याचं ज्ञान नाही, त्याचं काहीच नाही, त्याच्या ठिकाणी व्यवहारच नाही कशाचा. असा तो एकमेव अद्वितीय आहे. तो आडवा नाही, तो उभा नाही, तो हिरवा नाही, तो लाल नाही, तो केळीचा गाभा. हे सर्व कपटाचे धर्म आहेत. एक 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 कपट काढल्यावर तो कठीण नाही, तो सुकुमार नाही, कवळा नाही. त्याच्या ठिकाणी कुठलेच ऑप्शन, कुठलेच धर्म, परस्पर विरुद्ध धर्म हे कुठलेच त्याच्या ठिकाणी नाही. सर्व विरोध जिथं मावळतात तो केळीचा गाभा आहे. सर्व सापेक्षता जिथं मावळतात ते ब्रह्मनिरपेक्ष. मग त्या ठिकाणी काहीच नाही. हे जसं आपल्याला सहज त्या दृष्टांतानं माऊलीने लक्षात आणून दिलं, त्याचप्रमाणे या परम पारमार्थिक अव्यक्त असंग अव्यवहार्य आपल्या स्वरूपाच्या ठिकाणी, आपल्या अधिष्ठान स्वरूपाच्या ठिकाणी कुठलीच वस्तू, कुठला देश, कुठलाच काळ, कुठलीच वस्तू, कुठलीच अवस्था, कुठले धर्म, कुठलीच आरोप, कुठली साधन आणि कुठलेच काहीच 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 नाही. व्यावहारिकता नाही, धार्मिक प्रवृत्ती नाही, व्यावहारिक प्रवृत्ती नाही, परमार्थाची प्रवृत्ती नाही, परमार्थाची निवृत्ती नाही, तिथं काहीच नाही. असं काहीच नाही, ते शून्य नाही, ते पूर्ण आहे. ही एक विशेषता आहे. कारण संसारामध्ये काहीच नसलं की शून्य असते, हे पण नाही तिथं, शून्य बी नाही. संसारामध्ये काही नसले की शून्य असते, संख्या नसली की शून्य असते.
असं कॅल्क्युलेटर तुम्हाला सापडणार नाही की काहीच नाही, काहीच नाही तुझं शून्य दाखवत ती. असं गणित नाही, गणितात काही नसलं की शून्य दाखवावं लागते. फळ्यावर शिक्षकाला शून्य लिहावं लागतं, काहीच नाही. काहीच नाहीची अभिव्यक्ती शून्य आहे आणि काही आहेची अभिव्यक्ती संख्या आहे. संख्या नाही तिथं शून्य आहे. म्हणून घड्याळीत चालू जर असली घड्याळ संख्या येईल, संख्या नसली तर शून्य येईल. टायमरची घड्याळ आहे, त्याच्या शून्य असते तर आधीच शून्य असते. शून्य नाही असं टायमरचं घड्याळच नाही, कारण शून्य हे अभाव दाखवतं संख्येचा. आणि शून्य संपलं की पुढे 1 2 3 अशी भाव दाखवते संख्येच्या. शून्य हे अभावरूप संख्याच, संख्याच, निगेटिव्ह संख्याच, हे पॉझिटिव्ह संख्या आहेत. बाकी निगेटिव्ह पॉझिटिव्ह म्हणून अस्तित्व असते. तसं हे काहीच नाही म्हणजे अभाव नाही, म्हणजे अभाव बी नाही. गेले भावा भाव, व्यवहाराचे व्यावहारिक भाव आणि व्यावहारिक अभाव म्हणजे शून्य आणि संख्या हे दोन्ही गेले. हे दोन्ही बी नाही, मग हेही नाही तेही नाही, परमात्मा स्वरूप या ठिकाणी दोन्ही नाही. म्हणून शून्याचा देखील निरास, संख्येचा निरास, शून्याचा निरास, निरास करण्याचा निरास, असं उर्वरित केवळ अनुभव स्वरूप, बोध स्वरूप, प्रत्यक्षाचा विषय नाही, प्रत्यक्ष स्वरूप असं टळटळीत नेहमी स्वरूपानं सहज शब्दा वाचून कळण्या वाचून जे आहे ते तथ आहे. ते वेदानं सांगितले, ते गुरुनं सांगितले, ते महावाक्याचा अर्थ आहे, महावाक्याचा लक्ष्यार्थ आहे, ते महावाक्याचं लक्ष आहे, ते जीवाचं लक्ष स्वरूप आहे. आणि ते सर्व संसाराचं अधिष्ठान आहे. सर्व जे प्रचिती आली त्या सर्वाचं अधिष्ठान आहे. सर्वांचे जे अधिष्ठान तेच माझे स्वरूप पूर्ण. ते त्याच्यावर हा सर्व अध्यास आहे. ते अध्यासात नाही त्याच्यावर अध्यास आहे. ते प्रत्यक्षात नाही त्याच्यावर प्रत्यक्ष आहे. त्याचा बोध नाही त्याच्यावर बोध आहे. त्याचा अनुभव नाही त्याच्यावर अनुभव आहे. जरा ध्यानात घ्या. त्याचं कळणं नाही त्याच्यावर कळणं आहे. त्याचं अज्ञान नाही त्याच्यावर अज्ञान आहे. त्याचं ज्ञान नाही त्याच्यावर ज्ञान आहे.
त्याचं काहीच नाही, त्याच्यावर सर्व आहे. असं ते तत्, असं तत्व, असं तत्सदिती, असं तत् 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 तत्. म्हणून या शब्दानं तिथपर्यंत आपल्याला लक्षात यावा आणि निखळा व्हावा. प्रपंचाचा निखळा होणं म्हणजे पारमार्थिकता स्पष्ट होणे. म्हणून असा निफळा जसा त्या केळीच्या खांबाचा, त्या अभ्रकाच्या पटलाचा जसा होतो, तसा त्या सर्व अज्ञान पटलाचा, अज्ञानाचे पटले आहेत. स्थूल देह एक पटल आहे अन्नमय म्हणजे. ध्यानात घ्या, पदार्थ किंवा वस्तू, घन वस्तूचं पटल ते अन्नमय, शक्तीचं पटल ते प्राणमय, कल्पनेचं पटल ते मनोमय, विचाराचं पटल ते विज्ञानमय. पटलंय ती, पडदे ती, ध्यानात घ्या. हे पटलं का? न कळण्याचं पटल ते कारण आनंदमय, अन्नमय, प्राणमय, मनोमय, विज्ञानमय, आनंदमय. हे पटलंय. आनंदमयाच पटल आणि त्या पटलावरही पटले आहेत वरची. अज्ञानावरच, अज्ञानातूनच बुद्धी, बुद्धीचे विचार आहेत, अज्ञानातूनच मन आहे, मनाच्या कल्पना आहेत. कल्पना म्हणजे मनोमय कोश, विचार म्हणजे विज्ञानमय कोश, आणि याचं कारण म्हणजे ते आनंदमय. न कळण्यातूनच बुद्धी, विचार आहेत, विज्ञानमय कोश. न कळण्यातूनच मन आहे, कल्पना आहेत, कोश. न कळण्यातूनच प्राण आहेत, शक्ती आणि शक्तीचा प्राणमय कोश. आणि न कळण्यातूनच गुण आहेत, भूत आहेत, आणि त्या भूतांचा अन्नमय कोश स्थूल देह. ते व्यष्टीतलं. आणि समष्टी न कळण्यातूनच समष्टी गुण, समष्टी भूतन, समष्टी सृष्टी. समष्टीतून तिकडे त्याचा समन्वय लावायचा आणि व्यष्टीतून इकडे याचा समन्वय लावायचा. हे अहमचे पडतं, ते इदमचे पडतं, जीवन शिव.
देह आणि जग, पिंड आणि ब्रह्मांड असो. आणि सर्व अविद्येतून आणि मायेतून, आणि त्या अविद्येचा आणि मायेचा अधिष्ठान असलेला, अविद्येचं अधिष्ठान असलेला कुटस्थ साक्षी चैतन्य आणि मायेचं अधिष्ठान असलेला ब्रह्मचैतन्य, हे दोन नाही, ते एक आहेत. तर असं अद्वैत लक्षात येणं आणि अद्वैत लक्षात आल्यावर सर्व परत गेल्यावर अद्वैत लक्षात येते. अद्वैत लक्षण म्हणजेच ब्रह्मज्ञान आहे, अद्वैत लक्षण म्हणजेच ही खूण आहे. आणि म्हणून तिथं सर्व समाप्त आहे, तिथं द्वैत नाही, तिथं व्यवहार नाही. हेच महाराज आपल्याला वारंवार सांगायचे. असो, अशा प्रकारानं निफळा झाला पाहिजे. निफळा होण्याच्या प्रक्रियेला परमार्थ म्हणावं, निराश होण्याच्या. म्हणून असा निराश करण्याची प्रक्रिया महाराजांनी सांगितलेली. आणि सर्व निराशांती शब्द नाही, अनुभव नाही, तिथं बोध पण नाही. बोधून सुद्धा लाजीरवाना झाला, अनुभव थोटावून गेला. आणि का तर तिचा अंगाचा निफळा झाला म्हणून, तिथं अंगाचा निफळा झाला म्हणून. म्हणून हा निफळा कसा आहे तो आपल्याला या दोन दृष्टांतानं लक्षात आणलेला आहे. ठीक आहे, खूप वेळ झालेला आहे.
हो हो हो.
हो.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.